म्हणजे बदलापूर घटना असेल का त्या अनेक तालुका जिल्ह्यातल्या घटना असेल, या अत्याचार घटना वाढत असतानाच त्याने 8 वर्षापूर्वी राजकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्राचं दैवत नाही, अखंड भारताचं दैवत आहे, त्या दैवताचा पुतळा देखील त्या ठिकाणी कोसळलेला आहे. आणि त्यामुळे जी विटंबना त्या ठिकाणी झाली होती, ते चित्र बघितलं असतं तर खरोखर सगळ्यांचं, महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या लोकांचं रक्त सळसळतं. कारण चित्र असं होतं की अरे त्या मोगलांची, ज्या मोगलांनी आपल्यावर हे केलं होतं, त्यांच्यावर राज्य होतं आपलं, त्यांच्यासाठी स्वराज्य केलं, त्यांची हिंमत झाली नाही आणि यांनी त्यांचं महाराजांचं शिर कुठे, धड कुठे अशा पद्धतीने विटंबना केली. याचा आम्ही पाचोरा येथील महाविकास आघाडी याचा निषेध करत आहे आणि संबंधित गुन्हा दाखल करून या सरकारचा देखील आम्ही निषेध केला आहे.